शिरुर अनंतपाळ तालुक्यातील महिला बचत गटातील महिलांना टाऊन हॉल लातूर येथे चालू असलेल्या हिरकणी महोत्सवास भेट देऊन पाहणी केली. जनता विकास मंच शिरुर अनंतपाळ व भारतभूमी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या माध्यमातून डॉक्टर अरविंद भातांब्रे यांनी तालुक्यातील बचत गटातील 173 महिलांना हे प्रदर्शन दाखवून दिले. या प्रदर्शनामध्ये विविध स्टॉलमध्ये उपलब्ध असलेली उत्पादने महिलांना दाखवून त्यांची पूर्ण माहिती मिळवून दिले. तर ही उत्पादने सोबत आणलेल्या बचत गटांच्या माध्यमातून ती उत्पादित करणे व महिलांच्या हाताला रोजगार मिळवून देणे हा या अभ्यास दौऱ्याचा मुख्य उद्देश आहे, अशी माहिती जनता विकास मंचाचे अध्यक्ष अरविंद भातांब्रे यांनी यावेळी दिली.
भारतभूमी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व जनता विकास मंच शिरुर अनंतपाळ यांच्या माध्यमातून शिरुर अनंतपाळ तालुक्यातील जवळजवळ 200 महिला या ठिकाणी आम्ही घेऊन आलेलो आहोत. त्या पाठीमागचा उद्देश असा आहे की या हिरकणी महोत्सवामध्ये जे स्टॉल लागलेले आहेत, ज्या महिलांनी स्वतः ज्या ज्या वस्तू बनवलेल्या आहेत त्या कशा बनवलेल्या आहेत, त्या बनवण्याची प्रक्रिया, त्याच्यानंतर त्याला या ठिकाणी ते कसं मार्केट मिळतं, पुढं त्याचा कसा उद्योग करायचा, या संदर्भातली ज्या खेड्यापाड्यातल्या आमच्या महिला आहेत त्यांची धडपड आहे काही ना काहीतरी करावं अशी, त्यांना मार्गदर्शन मिळावं आणि यापासून त्यांनी इथून प्रेरणा घेऊन जाऊन स्वतः त्यांचे सर्वांचे बचत गट आहेत, पण काय करावं हेच त्यांना बऱ्याच जणांना माहीत नाही. म्हणून या माध्यमातून त्यांना प्रेरणा मिळावी, त्यांनी मार्गदर्शन घ्यावं आणि स्वतः त्या वस्तू तयार करायला चालू करावं. आणि अधिक माहितीसाठी आम्ही इथं जे स्टॉल लागलेले आहेत, जे चांगले वाटत आहेत, ज्यांचे प्रोडक्ट चांगले आहेत, त्यांचा आम्ही पत्ता वगैरे फोन नंबर घेत आहोत आणि नंतर भविष्यामध्ये आम्ही त्यांना जाऊन भेटून त्यांच्याकडून माहिती घेऊन या महिला पुन्हा तिथं जातील आणि कसं तयार करायचं त्याबद्दलचं सर्व मार्गदर्शन घेऊन त्या स्वतः तयार करतील आणि स्वतः तयार करून स्वतः पायावर उभ्या कशा राहतील यासाठी आमचा भारतभूमी आणि जनता विकास मंचचा प्रयत्न आहे. आणि भविष्यामध्ये जसं या महिलांनी इथं स्टॉल लावले तर पुढच्या वेळेस नक्की या महिलांचे या ठिकाणी स्टॉल लागतील आणि त्यांना पण या प्रेरणेतून पुढे एक चांगला उद्योग करता येईल, हा आमचा उद्देश साध्य होण्यासाठी आम्ही या ठिकाणी आहोत.
कॅमेरामॅन संतोष सोनवणेसह सुनील कांबळे, माय मराठी न्यूज, लातूर.